स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रात चैत्र महिन्यात शुक्ल पक्षामध्ये चैत्र शुक्ल तृतीयेपासून चैत्रगौर बसवली जाते. देवीला झोपाळ्यात बसवून महिनाभर म्हणजे वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत तिची पूजा केली जाते. शिवपत्नी पार्वतीची ही गौरी रूपातील पूजा आहे. महाराष्ट्रामध्ये चैत्रगौरीचं हळदी कुंकू फार मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं आणि हळदी कुंकवाला ही हरभऱ्याची डाळची चटणी तर नक्कीच केली जाते. काही ठिकाणी हरभरा डाळीची चटणी करतात, तर काही ठिकाणी ओली भिजलेली हरभरा डाळीची ओटी भरतात, तर काही ठिकाणी भिजवलेले हरभरेची सुद्धा ओटी भरण्याची पद्धत आहे. पण ही जी चटणी केली जाते ती मात्र अतिशय अप्रतिम लागते. बऱ्याच वेळा तर ही चटणी खाण्यासाठी लहान मुलं चटणी तसेच कैरीचं पन्हं असे वेगवेगळ्या गोष्टी हळदी कुंकाला दिल्या जातात. ते प्रत्येक घराची चव आणि टेस्ट वेगवेगळी लागते. प्रत्येक घरातलं पन्हं कोणी हिरवं करतं, कोणी गुळाचं करतं, कोणी साखरेचं करतं. तसेच ही चटणीसुद्धा वेगवेगळ्या घरामधली वेगवेगळ्या चवीची असते आणि ही चटणी अतिशय अप्रतिम लागते. त्यासाठी आपण ओली हरभरा डाळ 2 तासासाठी भिजत घातली होती. आपण भिजलेल्या एक वाटी हरभरा डाळीसाठी एका कैरीचं असं प्रमाण घेतलेलं आहे. आपण ही साल काढून घेतली आहे. स्वच्छ कैरी धुवून घ्यायची. कैरीच्या तोंडाजवळ चीक असतो, जो तसाच राहिला तर आपल्याला तोंडाजवळ फोड येण्याची शक्यता असते. त्यामुळे कैरी स्वच्छ धुवून घ्यायची. तिचे छान फोडी करून घेतली आहे आणि आपण हिरवी मिरची, काळं मीठ, साखर आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ आपण आता मिक्सरला काढतोय. ह्याच्याबरोबरच आपण सर्व साहित्य घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये एक तुकडे केलेली कैरी, हिरव्या मिरच्या 2, साखर ही 2 चमचे साखर घेतली आहे आणि मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ लागतं. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला काढून घेतलं आहे. कैरीमुळे हरभरा डाळीची चटणीला अतिशय छान चव येते. कैरीचा सीझन असला की अशी चटणी घरोघरी केली जाते. यासाठी हळदी कुंकवाचं केलं पाहिजे असं निमित्त आहे, पण त्या निमित्ताने आपल्याला अशा पद्धतीचे वेगवेगळे खाद्यपदार्थ खायला मिळतात. आपल्याकडे प्रत्येक ऋतूनुसार आणि प्रत्येक सणानुसार खाद्यपदार्थ बदलतात, त्यामुळे आपल्याकडे खाद्यपदार्थांची एकदम चंगळ असते. ज्यांना जे खाण्यासाठी शौकीन असतात, ज्यांना वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात त्यांच्यासाठी तर अतिशय ही पर्वणी आहे. आता कैरीचे सीझन आल्यानंतर कैरीपासून वेगवेगळे पदार्थ केले जातात. ही हरभऱ्याच्या डाळीची चटणी आपण हरभरा डाळ कच्चीच ठेवतो आणि त्याला वरून फोडणी देतो, अतिशय अप्रतिम लागते. आपण ह्याला वरनं कढीपत्ताची फोडणी देणार आहोत. ही फोडणी दिलीच पाहिजे असं काही नाही आहे, पण फोडणी दिल्यामुळे टेस्टमध्ये टेस्ट खूप छान वाढते त्याची चव. आता आपण कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी आता कढई घेतली, ही मी मुद्दाम मोठी कढई घेतली आहे. बऱ्याच वेळा आपण फोडणी करताना गॅसचा ओटा तेलकट होतो, त्यासाठी आपण मोठ्या कढईमध्येच ही फोडणी करणार आहोत. त्यासाठी आता लोखंडाची कढई घेतली, त्यात 2 पळी तेल घेतलं आहे आणि आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी भरपूर घालायची, त्यामुळे फोडणीची चव खूप छान येते. 2 चमचे मोहरी घातली, 1 चमचा जिरा घालायचा, चिमूटभर हिंग घालायचा. लोखंडाच्या कढईला फोडणी खूप छान बसते आणि चव अप्रतिम लागते, त्यामुळे शक्यतो असेल तर लोखंडाची कढई जरूर वापरावी फोडणीसाठी. आता आपण कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता टाकताना अख्खे पानं टाकायच्या ऐवजी 2 तुकडे करून टाकावे, त्यामुळे ते अंगावर जास्त उडत नाहीत. अशा पद्धतीने आपली फोडणी रेडी आहे आणि आपली चटणी पण खाण्यासाठी रेडी आहे. ही झटपट बनते. हरभरा डाळ जर भिजलेली असेल तर एक 5 ते 10 मिनिटामध्ये चटणी बनते. ज्याला जास्ती साहित्य लागत नाही आणि घरामधल्या साहित्यांमधूनच फक्त कैरीची गरज असते. जेव्हा कैरीचा सीझन असतो तेव्हा कैरीपासून करावी आणि जेव्हा कैरी नसेल तेव्हा याच्यामध्ये भिजवलेली चिंच घातली तरी पण ही चटणीची टेस्ट खूप छान येते. अशा पद्धतीने आपली ही चैत्र गौरीची चटणी खाण्यासाठी रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा. Thank you.